नमस्कार मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आहे अर्चना जोशी. तर आज मी माझ्या बहिणीकडे आले त्र्यंबकला. तर आता आम्ही चाललो मस्त गणपती बाप्पाला राखी बांधायला. तर त्यांच्यासाठी मस्त त्यांचा म्हणजे त्यांना जे आपण अर्पण करतो, वाहतो, म्हणजे सांगायला गेलं तर हरळी. तर आता आम्ही हरळी तोडतोय, म्हणजे ते हे करून त्याची जुडा बांधून आम्ही गणपती बाप्पाला देणार. तर माझा व्हिडिओ कंटिन्यू करा. इथं माझी बहीण आता देवपूजा करते, मस्त सायंकाळ झाली म्हणून. आता ते तिची देवपूजा झाली की आता आम्ही निघणार आहे गणपती बाप्पाला. इथून फार लांब जायचंय, म्हणजे जवळजवळ 1 किलोमीटर जायचं आहे आम्हाला. स्वामी समर्थ केंद्राच्या पण फार पुढे येते मंदिर, नवसाला पावणारा गणपती बाप्पा. ही आमची चिऊताई, म्हणजे तिचं नाव माऊ आहे, उर्फ म्हणजे जान्हवी नाव आहे तिचं, पण आम्ही तिला लाडाने माऊ म्हणतो. आहे का नाही गोंडस क्यूट, कोण म्हणून क्यूट असं. आमचा रुद्र कुठे गेला काय माहिती. ते बास्केट घेऊन ये जा पटकन, बास्केट घेऊन ये जा ना. ते फुलं वगैरे ठेवले त्यात सर्व घेऊन ये. सो तर आता माझा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, तसं मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, काय वाटतं माझ्या व्हिडिओमध्ये, मी व्हिडिओ करायला पाहिजे की नाही पाहिजे, मला ते पण तुम्ही सांगा. कारण की खूप जणांचे कमेंट येतात नाही का, काही निगेटिव्ह असतात, काही पॉझिटिव्ह असतात. सो मी एवढं लक्ष देत नाही आणि जसं मला वेळ मिळेल तसं मी व्हिडिओ पण करते. मी आजच त्र्यंबकला आले, सकाळपासून निघाले होते, गावात गेलो, फार फिरलो, माझ्या मोठ्या काकूच्या घरी गेलो. तर तिथे त्यांच्या बेबीला म्हणजे माझ्या दादाला मुलगी झाली, तिला बघितलं, काही खेळणी घेतली, पोरांसाठी शॉपिंग केली, त्यानंतर राख्या वगैरे घेतल्या. मग आता घरी आलो, म्हटलं फ्रेश होऊ, आधी गणपती बाप्पाला राखी वगैरे बांधायची आणि मग नंतर घरच्यांना बांधायची. तसं तर घरी देवलाख्या बांधल्याच होत्या देवांना. माऊने सकाळी देवपूजा वगैरे केली. देव माझी सिस्टर, माझी मोठी बहीण.
हाय हॅलो. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये तर पाहिलंच असेल, त्यात काही नवीन नाहीच आहे.
मग <laughs>
पोरं कधी आता छत्री घेऊन काय माहिती, पावसाचं वातावरण झालंय. चला तुम्हाला दाखवतो डोंगर. म्हणतो म्हटलं दाखव.
हे बघा इकडे ढग उतरले अक्षरशः, बापरे ऑसम आहे ऑसम. शिमला आहे दुसरं शिमला.
छत्री दाखव आमची छत्री, सतरंगी छत्री.
ही बघा माऊ, रुद्र
ओय छत्री खराब होईल ते.
पागल आहे पागल. चलो
माऊ पाऊस नाही.
मी नाही घेत, तू घे.
घे ना, लिलीचे फुलं असतील बरं.
हाय रे लिलीचे फुल. रुदू भुर्र चाललो ना आपण. तर कोमलदी मस्त ड्रायव्हिंग करते, गाडी चालवते आणि आम्ही बसलोय मागे. मी पकडलंय बास्केट. त्या आयुष्यात तिच्या हातात आहे, बघू गाडी कशी चालवते.
अरे मला गाडी नाही चालवता येत.
तिच्यावर भरोसा नाही मला, तिने एकदा दोनदा पाडून दिला असतं. बापरे, ते ढग बघ कसं उतरलंय खतरनाक.
हा, मग?
बघा मागचा व्ह्यू, थांबा तुम्हाला बघा हा व्ह्यू कसा वाटतो तुम्हाला सांगा.
वाटतं आपल्याला.
त्र्यंबकचा व्ह्यू, ढग उतरलंय अक्षरशः.
अरे माझ्या मैत्रिणी चालले.
<laughs> पुढं माझ्या पंतांच्या मैत्रिणी चाललंय. याच्यावर नाही का रील पण होता नाही का, आला आला म्हशीचा बाळका त्यात कोमलला वळका.
पाऊस आला.
माझ्या बहिणीला ओळखायच्या तुम्हाला दिसती का सांगा. आई बाबा, हळू ग बाई, हळू ग बाई. ही बाई पुन्हा मावशी, ही कोमल मावशी, टक मावशी.
ही दीदी.
हे भगवान.
सगळे.
सगळे ढग दिसू राहिले.
रस्ता बी किती बेकार आहे.
माझा आहे ना तू.
तिघांचा.
एकाचाच कोणाचा तरी माझाच म्हण. माझाच आहे ना. मी तुला कॅडबरी देईन. माझा आहे ना.
तुझा आहे.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे की यांच्याकडे पाऊस नव्हता आणि मी आले आणि पाऊस सुरू झाला. काय असेल तर असं, जेव्हा जेव्हा येते तेव्हा तेव्हा पाऊस चालू राहतो. म्हणजे मी आले का इकडे पाऊसच पडतोय, मी नसल्यावर पाऊसच पडत नाही. काय भानगडे कळतच नाही मला तर. हे स्वामी समर्थ केंद्र आहे इथे. तर पार्किंगला गाड्या लागल्या ऑटोवाल्यांच्या. पिक्चर निघाला I think दुसरा. तो स्वामी समर्थ केंद्र आहे. तर आम्ही काही तिथे चाललो नाहीये, पण तरी पण श्री स्वामी समर्थ. अशी कशी गाडी वळवतोय रे बाबा. स्वतः जगती नाही आणि दुसऱ्यांना जगू देत नाही. अवघड आहे लोकांचं पण. आता पोहोचलोय आम्ही मंदिरामध्ये. तिने लावली गाडी पाठीमागे. आता बघू, माझ्या गणपती बाप्पाला भेटायला आले मी. श्री पावन गणपती मंदिर त्र्यंबकेश्वर. ही आमची गँग चालली. सर्व मंगल
रुद्रा, इकडे बाळा.
त्यातला पैसा होता बघ तिथे.
झालं का? झालं का?
सरक ऋतू, एक मिनिट.
फार गर्दी झाली आहे, त्यामुळे आता आधी आम्ही इकडे बांधतो, मग मध्ये जाऊ. चल माऊ, रुदू चल. हे गणपती बाप्पा, फार गर्दी झाली होती, त्यामुळे काही बांधली नाही मी. माझ्या फॅमिलीला, माझ्या सर्वांना सुखी ठेव.
झाले.
तुम्ही बघितलं, मस्त छान दर्शन झालं. फार गर्दी पण झाली होती, पण तरीही आम्ही दर्शन घेतलं, सर्वांचं होऊ दिलं. त्यानंतर मग मी राखी बांधली माझ्या देवाला आणि आता मस्त चालले. मस्त स्वच्छता केली त्या दादांनी, इथं पुसून पासून घेतलं होतं मंदिर. मग त्यानंतर आम्ही सगळं काही पूजा वगैरे केली. बघा माझा गणपती बाप्पा किती क्यूट, किती शांत आणि मस्त बसलेला आहे. सदैव आमच्यावर रक्षण करतो, सदैव माझ्या पाठीशी असतो. असंच माझ्यावर राहू लक्ष माझ्या बाप्पाचं, बाकी काही नाही माझं मागणं. झालं आता आमचं दर्शन मस्त फुल अँड फायनल, अति उत्तम, एकदम छान दर्शन झालं. ते माझी ताई उभी अजून, तिचं म्हणजे मनाची शांतता करते. आणि आमची मुलं जी बघा कशी बडबड करताय, चाललंय त्यांचं गाडी पुसायचं काम. तिने तिच्या फ्रेंडची गाडी आणली होती. मस्त वातावरण आहे इकडं. इथे खिचडा, साबुदाणा वडा सगळं भेटणार असं लिहिलंय. बघा मागे हॉटेल आहे, त्याची काही मी जाहिरात वगैरे नाही करत आहे. <laughs> झालं आता तिथून दर्शन घेतलं. आता गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आता आम्ही स्वामी समर्थांच्या, म्हणजे माऊची इच्छा होती की जायचंच म्हणून, तर आता आम्ही निघालोय स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला. खरं तर पाऊस चालू झाला होता म्हणून जायचं नव्हतं, पण माझी ताई म्हणते की 7 वाजेची आरती सापडेन, त्याच्यामुळे आता बघू, आरती भेटली तर चांगलीच गोष्ट आहे, नशिबात असेल तर भेटेन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, हाय की नाही ऋतू? आता मस्त झालं, रस्ता केला त्यामुळे एवढा काही म्हणजे त्रास होत नाही आता याय जायला, आणि इतर भक्तांनाही काही त्रास नाही, ऑटो बिटो सगळं येऊ शकता नाही काही. बघा स्वामी समर्थ केंद्र आलो आपण इथे. बघा किती गर्दी आहे, फुल पार्किंग लागली इथं.
करून घ्या, मी गाडी लावते.
ओके, इकडे पार्किंगला लाव गाडी.
चलो.
तर तिकडे ना महादेवाची पिंड आहे, फार मोठी, तुम्हाला दिसत असेल. एक मिनिट हं. हे बघा, महादेवाची म्हणजे मूर्तीच आहे डायरेक्ट, पिंड नाहीये. आणि अतिशय म्हणजे मनाला भावूक, मनाला शांतता लागेल असं एकदम नाही का चिंतन करता येते, म्हणजे समाधीमध्ये बसलेले. खूप छान. हर हर महादेव.
मम्मी, आरती चालू आहे.
चला, इकडनं जायचंय. आता कोमल दीकडे मोबाईल दिलाय आणि आता मी चालले मस्त. आता माझ्या हाताला लागली कळ. आता चाललोय आम्ही वरती. चलो, आमची गँग एक पुढं एक माग, कोणी सोबत नसतं. आणि वातावरण बघू शकता, खूप छान आहे. इकडचं बघा, इकडे बघा, खूप म्हणजे खूप. आणि फार गर्दी पण होते. डायरेक्ट आतमध्ये कुठे चालला बाई, गाडी जायला जागा नाही. बघा पुढे पण म्हणजे अतिशय भक्तांची गर्दी आणि हा जो पॅच. आणि इकडे तुम्ही बघू शकता.
असं वाटत इथे बघ ना, असं वाटतंय ना पाणीचे.
माझ्या मावला असं वाटतं पाणीचे हिरवं हिरवं नेट अंथरलंय जसं काही, बट तसं काय नाही. मस्त डोंगराच्या कुशीमध्ये येऊन हिरवगार मस्त मस्त वाटते नाही का, हिरवी हिरवी माया, असं हिरवी हिरवी चादर ओढली अंगावर असं वाटतं नाही का. आणि उन्हाळ्यात येऊन बघा, सगळं पिवळं पिवळं दिसून काहीच नसतं. पण तुमच्या गावाचं एक काय असेल तर असं, मी येते तेव्हाच पाऊस येतो, इतके दिवस पाऊसच नव्हता. काय भानगडे काय माहिती.
तो म्हणतो ना, पापी लोकांना धुवून टाकायचं.
म्हणजे पापी तुम्ही आहे, मी आली आहे तुम्हाला धुवायला.
आम्ही तुम्हाला पुण्यवान करीतो.
नाही नाही नाही, पापी तुम्ही.
आम्ही तुम्हाला पुण्यवान करीतो.
पापी तुम्ही आहे, मी आल्यावर पाऊस येतो, लक्षात ठेवा.
मग तेच तरी म्हणते, पापी लोकांना पाऊस पडलाच पाहिजे.
अरे पडला नाही यार, खरंच पडला. <laughs> म्हणजे मी काय पाप केलंय असं असं. चला जाऊया प्रसादालयाकडे म्हटलंय, मंदिरात जाण्याकडे. बघा तो रुदू, बघा ती मग बसण्यासाठी मस्त नाही का बॅच पण लावलेली आहे. चल रुद्र चल. मंदिरात तर काही मोबाईल अलाउड नसणार आहे, पण तरीही बघूया ट्राय मारून. आहे का? अच्छा, ती म्हणते अलाव आहे, पण मला तर काही माहित नव्हतं, पण आता बघू चला.
कोणती जबाबदारी कोणच घेऊ शकत नाही.
अच्छा, म्हणजे चोरी जाऊ शकतो. अच्छा, म्हणजे माझा एक मोबाईल बास्केटमध्ये आहे, एक मोबाईल ताईकडे आहे. मी किती गरीब आहे. माझ्या कपड्यांवर नका जाऊ, पण मी फार गरीब आहे. इथं दोन टाइम खायचे वांदे झाले.
ते माझं.
हा मग टॉप बी माझं घातलंय. बघा किती छान मस्त फुलं फुलं. दम लागला मला. चला आता माझ्या ताईकडे दिलाय, मला फार दम लागलाय. ताईला म्हटलं तू घे, आणि आता पायऱ्यांवरनं चाललंय. डायरेक्ट दम लागलाय, डायरेक्ट कसं तरी व्हायला लागले. एवढं लांब आलोय, खालून वरती आलो डायरेक्ट. हा बघा कसं वाटतं वातावरण, कसं वाटला लुक इथला व्ह्यू तुम्हाला? मस्त आहे ना? हे बघा मोफत सेवा, भाविकांची गर्दी इकडे साचली. मला ना एक तर दम लागलाय ना का बोलताना पण दम लागतोय, छाटलाय डायरेक्ट. एवढी गर्दी होती. हे बघा इथं पाय धुवून जावं लागतं आतमध्ये. अच्छा. श्री स्वामी समर्थ सत्यमेव जयते. 1 रुपयाचा सिक्का. औदुंबराचं झाड. तो रुद्र कशी मस्ती करतो येड्यावानी. चल मग पुढे.